वर्ध्याच्या हिंगणघाट येथे भाजप आमदार समीर कुणावार यांच्या नेतृत्वात तिरंगा यात्रा काढण्यात आली. हिंगणघाट कृषी उत्पन्न बाजार समिती कार्यालयापासून निघालेली ही यात्रा सुभाष चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक मार्गे हिंगणघाट शहरात ही यात्रा नागरिकांना ऑपरेशन सिंदूरच्या यशाबद्दल शुभेच्छा देत कारंजा चौक परिसरात पोहोचले. महिलांचा सहभाग या यात्रेत मोठ्या प्रमाणात दिसून आलाय. आमदार समीर कुणावार यांनी ठिकठिकाणी नागरिकांना अभिवादन करत तिरंगा यात्रेत शहीदांचं स्मरण केलं. या यात्रेत चिमुकल्यांसह सैनिकांच्या वेशात माजी सैनिक देखील सामील झाले. भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येत या तिरंगा यात्रेत दिसून आले आहे.
वंदे वंदे. सर्व बंधू आणि भगिनींनो, की आज ज्या दिवसामध्ये नमोहरण करून दाखवलं, वारंवार आपल्या देशावर हल्ले करणारे आतंकवादी यांना घरा घरामध्ये म्हणून या भारतीय सेना आणि जवान यांच्या शौर्यासाठी, त्यांच्या कौतुकासाठी आज आपल्या हिंगणघाट शहरातील जनता त्यांना आपण आज मानवंदना देणार आहोत. देणार आहोत की नाही देणार आहोत? आणि म्हणून आपल्याला गर्व आहे, आपल्या देशाचा जवानांचा, वीर जवानांचा गर्व आहे. आणि म्हणून आज आपण या ठिकाणी आणि पावसाचं वातावरण आहे, जरी पाऊस आला तरी तुम्ही थांबणार की जाणार? पाऊस येऊन काही जवानासाठी ज्यांना वीर मरण आलेलं आहे, अशा सर्वांसाठी आपण आज ही तिरंगा यात्रा काढलेली आहे. आणि पूर्ण देशामध्ये सर्व ठिकाणी गावागावामध्ये ही तिरंगा यात्रा निघत आहे. आपण सर्व या ठिकाणी आले, मी तुमचं खूप.
लहरा दो, लहरा दो. हॅलो, बस ये बात आपको रखना. बोलो, सब लोग नारा लगाएंगे, घोषणा देंगे, भारत माता की. लोग से टकराएगा, मिट्टी में मिल जाएगा.